नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे मी गावी आणि आपण चाललो आहे साखरप्यात आमच्या मार्केटला. तर मार्केटला चाललो आहे आणि हे रस्त्यामध्ये ट्रॅफिक,
हा बघ, हा इथे एक मारून याला आहे.
आता काय ट्रॅफिक झालं ते बघूया आपण पुढे जाऊन.
हे काय रे, ते बघ, ते बघ.
बहुतेक बोलतात ॲक्सिडेंट झालेलं आहे, बघूया आता काय
नाही ना
बोलतात, ॲक्सिडेंट वगैरे झालं आहे, बघूया आता काय झालं ते नक्की. पण फुल ट्रॅफिक जॅम आहे कळकदऱ्यात आणि फुल ट्रॅफिक जॅम.
हे गणपतीच्या पहिलेचे दिवस आहेत.
आंबा घाट, आंबा घाट
हे न्यूज पाठवला नाही.
न्यूज नाही, न्यूज जाईल नंतर. रत्नागिरी 60 किलोमीटर, नाणीज 31 आणि मार्लेश्वर 20 किलोमीटर इथून. आणि इथे आता सध्या फुल ट्रॅफिक जॅम आहे.
एक काम केला नाही,
काय
डबल गाडी कुठे लावला नाही.
डबल नाही, उलट बरं आहे ना, सिंगल लेन ठेवली आहे ती, डबल लेन नाही पाहिजे. डबल लेन असेल तर अजून ट्रॅफिक होऊन जाईल. खतरनाक ट्रॅफिक जॅम आहे, खतरनाक. आणि धुकं पण मस्त पडलंय हा रणजित, धुकं भारी आहे ना. तेव्हा आपल्याबरोबर बाकीचे पण यायला लागले, <laughs> आपण खाली चालले तर आपल्याबरोबर बाकीचे पण यायला लागलेत. आज तारीख आहे 3 सप्टेंबर आणि आपण आहे कळकदऱ्यात आंबा घाटात आणि तिथे फुल ट्रॅफिक जॅम. कुठपर्यंत आहे ट्रॅफिक जॅम? लांब आहे खाली. मजा आहे आज. <laughs> सकाळ सकाळ ट्रॅफिकचे मजे घेताना मस्त की टपावरती बसून ट्रॅफिकचे मजे घेतात, व्हिडिओ वगैरे काढतात. जवळजवळ 2 किलोमीटरपर्यंत बोलतात ट्रॅफिक जॅम आहे. आता माहीत नाही नक्की काय झालंय, चाललोय बघायला, बघूया, दिसलं तर कॅमेऱ्यामध्ये दाखवीन, नाहीतर मग तसंच राहील.
काय झालं आता तुझी गाडी चालू झाली.
आणि भरले गाडी जागा.
आता एक लेन चालू झाली आहे, बघूया. ही आता एक गाडी पास होते.
तरी अडकणार नाही, पुढं अडकणार.
एक गाडी आता पास होईल, बघूया. फुल ट्रॅफिक क्लिअर झालं पाहिजे, नाहीतर आजचा दिवस असाच प्रॉब्लेममध्ये. काही जण बोलतात दरड कोसळली आहे, काही जण बोलतात ॲक्सिडेंट झाला. आता बघूया काय झालं आहे. दरड कोसळली तर गणपतीसाठी प्रॉब्लेम होणार, कारण की ऑलरेडी रस्त्याचं काम चालू केलं इथे यांनी चौपदरीकरणाचं. आणि चौपदरीकरणामध्ये आणि ह्या लोकांनी काय केलं आहे, इकडची जी माती आहे सगळी ती इथे आणून टाकलेली आहे पूर्ण. ही पूर्ण इथे या दरीमध्ये आणून इथे टाकलेली आहे. म्हणजे नुसतं भराव टाकला यांनी इथे, बाकी काहीच नाही केलं. पिलर नाही उभे केले, काय नाही केले, नुसता भराव टाकला. नुसता भराव टाकून पण म्हणजे काय उपयोग नाही ना, शेवटी ती माती वाहूनच जाणार. म्हणजे ह्यांनी काम करायचं म्हणून करायचा विचार चालू केला आहे. प्रॉपर असं काम करायचं यांचं म्हणजे विचारच नाही. नुसतं इकडची म्हणजे जंगल तोड केली फक्त यांनी, जंगल तोड केली आणि इकडची माती इथे फक्त भराव म्हणून टाकायची दरीमध्ये, झाला रस्ता. म्हणजे जे निसर्गाच्या घाटाचं सौंदर्य होतं यांनी पूर्ण सौंदर्याची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे घाटाच्या. म्हणजे जे घाट आपला होता आंबा घाट, पूर्ण घाटाची म्हणजे वाट लावायला सुरुवात केली या लोकांनी रस्त्याच्या डेव्हलपमेंटच्या नावाखाली. त्यामुळे आता ही दरड कोसळली जर असेल तर पूर्ण म्हणजे वाटत लागले रे. म्हणजे एवढं पण तुम्ही डेव्हलपमेंट करू नका की निसर्गाचा ऱ्हास होऊन जाईल त्यामध्ये सगळा.
तो एक पुढं अडकणार, पुढं अडकणार.
हे बघा, हे सगळं जंगल तोड करून ठेवले आहे, जंगल तोड.
ट्रक आडवा आहे ना.
आणि इथे पूर्ण ही पूर्ण दरीमध्ये करून ठेवलेले, जंगल तोड पूर्ण करून ठेवलेले हायवेच्या डेव्हलपमेंटच्या नावाखाली. संपूर्ण जंगल तोड करून ठेवले हायवेच्या नावाखाली. फायनली जिथे प्रॉब्लेम झाला तिथे आपण आलेलो आहे. इथे रस्त्याचं म्हणजे काम चालू आहे, पूर्ण लाल माती आणून टाकलेली आहे आणि लाल मातीने पूर्ण गाड्या इथे स्लिप होतात आहेत. संपूर्ण लाल माती टाकलेली आहे आणि इथे पूर्ण रस्ता पूर्ण स्लिप होतोय. म्हणजे हायवेच्या डेव्हलपमेंटच्या नावाखाली यांनी म्हणजे काहीतरी काम करून ठेवतात हे लोक. आता ही थोडीशी माती हटवतात, इथे खडी वगैरे टाकतात आहेत. रस्ता पूर्ण स्लिपरी झाला आहे, फुल ट्रॅफिक करून ठेवलं इथे यांनी.
आणि इथे थोड्या पुढे इथून थोडंसं पुढे आलो ना, इथे काम चालू आहे इथे. आणि इथून थोडं पुढे आलो ना, इथे बघितलं ना की गाडी पूर्ण रस्त्यामध्ये खचली आहे पूर्ण, म्हणजे अक्षरशः पूर्ण रस्त्यामध्ये खचली आहे गाडी. हे बघा, गाडी पूर्ण आहे ना रस्त्यामध्ये खचली आहे पूर्ण, पूर्ण म्हणजे अर्धी गाडी पूर्ण रस्त्यामध्ये अडकली आहे. त्यामुळे सगळं ट्रॅफिक जाम आहे पूर्ण. म्हणजे रस्त्याचं आहे ना पूर्ण वाट लावून ठेवली आहे लोकांनी रस्त्याच्या कामाच्या नावावरती. आणि पूर्ण अशा गाड्या आता खचायला लागल्या इथे मध्ये. आणि गणपतीचे दिवस आहेत, तर लोकांनी काय करावं. आता ही गाडी काढायचं हे चालू आहे, एक लेन इकडनं साईडने चालू केली आहे. सुदैवाने कोणताही इथे अपघात झाला नाही, गाडी फक्त खचली इथे. हायवेच्या प्रोजेक्टच्या नावाखाली या लोकांनी फक्त म्हणजे इकडची जंगल तोड केली, इकडची पूर्ण पाटची, ही जी पाटची जंगल तोड आहे इकडची सगळी पाटची, आणि तिकडची माती काढून फक्त इथे भराव म्हणून टाकला. तर हायवेचं म्हणजे चौपदरी करण्यासाठी. आता मला सांगा इथे म्हणजे काय, म्हणजे माती तर पूर्ण वाहूनच जाणार. आणि अशा प्रकारे जर गाड्या खचायला लागल्या तर लोकांनी काय करायचं, ते पण गणपतीच्या सीझनवरती. अडकला ट्रक, अडकला. पाठी ना. जेसीबीच्या साहाय्याने ट्रकला ढकलण्यात आला पुढे. अरे जेसीबी मागवा दुसऱ्यासाठी, दुसरी पण अडकली. दुसरी गाडी अशी जेसीबीने पुढे ढकलली. अशा किती गाड्या ढकलणार आता हे लोक.
रुतलेली बस काढतात आहेत जेसीबीच्या साहाय्याने.
गाड बसले सुटणार नाही मग.
किती टाइम लागेल अजून तरी पण?
काय सांगू शकत नाही
तरी पण किती ट्रॅफिक जाम आहे?
ट्रॅफिक आता सध्याला दख्खन पर्यंत आहे, दख्खन.
दक्कन तर किती किलोमीटर?
1-1.5 किलोमीटरच्या दरम्यान.
1-1.5 किलोमीटर. किती वेळ लागेल तरी पण अंदाजे तुमच्या हिशोबाने?
अंदाजे इथं काम प्रोसेसवर आहे, काम व्यवस्थित झाल्यावर चालू होईल, सुरळीत होईल.
तरी पण किती तास लागतील आता सध्या ट्रॅफिक क्लिअर व्हायला?
1-1.5 तास लागेल.
1-1.5 तास. आणि गणपतीचे दिवस आहेत, हे सगळं चिखल वगैरे आहे, तुम्ही काय बोलाल?
आम्ही काय बोलू शकत नाही त्याच्यावर.
प्रशासनाचा कारभार म्हणजे काय आहे?
तुम्ही ते प्रशासनालाच विचारू शकता.
मित्रांनो, जास्त काही हा मोठा व्हिडिओ नाही, हा फक्त आंबा घाटाबद्दल थोडासा एक व्हिडिओ, म्हणजे आंबा घाटाची ट्रॅफिक काय किती काय आहे ते सगळं दाखवण्यापुरतं, आणि आंबा घाटाच्या डेव्हलपमेंटचा जो काम चालू केलं आहे त्याबद्दल, जे रस्त्याची दुरावस्था झाली आहे त्याबद्दल हा व्हिडिओ होता. तर TV9ने पण ह्या व्हिडिओला बातमीमध्ये दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.